तुंग मध्ये पिकअप गाडीने दुचाकीला धडक दिली. या अपघातात कृष्णांत दादू करांडे वय 22, महेश बंडू पाटील वय 16 वर्ष राहणार चिकुर्डे आणि राजवीर गणेश नार्वेकर वय 11 राहणार कोडोली हे तिघे जखमी झाले. या प्रकरणी अविनाश दादू करांडे वय 25 राहणार विठ्ठलाई नगर तुंग तालुका मिरज यांच्या फिर्यादीवरून पिकअप चालक गोविंदा शिवाजी माळी राहणार बागडी रोजावाडी वाळवा याच्यावर सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी अविनाश करांडे यांची KTM गाडी नंबर MH 10 EM 0018वरून अविनाश करांडेसोबत महेश पाटील आणि राजवीर नार्वेकर असे तिघे 23 मार्च रोजी सायंकाळी 6:30 वाजता इस्लामपूर ते सांगली रोडवरून निघाले असताना तुंगगावच्या स्टँडजवळील कवठेपिरांकडे जाणाऱ्या रोडवरील डिवायडरजवळ संशयित आरोपी गोविंदा माळी याने त्याच्या ताब्यातील पिकअप गाडी नंबर MH 9 GJ 2044 ही निष्काळजीपणे चालवून रस्ता क्रॉस करीत असताना कृष्णांत करांडेंची KTM गाडीला पिकअप गाडीने धडक दिली. या अपघातात KTM गाडीवरील तिघांचे डोकीस, तोंडास आणि हातापायास मार लागून ते गंभीर जखमी झाले. तर KTM गाडीचे अंदाजे 75,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. म्हणून फिर्यादीनं या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी रात्री 11:45 वाजता पिकअप चालकावर गुन्हा दाखल केला आहे.